लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येतोय. नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याचा तिढा अद्यापही सुटला नाहीये. त्यातच आता श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. या पार्श्वभूमीवरच प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीचं दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली आहे.
सियावर रामचंद्र की
गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे.
जय देव जय देव.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. फणीवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय आत्मारामा श्री आत्मारामा निंबागड गुणी गुणी जय देव जय देव. बहुरूपी बहुगुणी बहुता काळांचा हरिहर ब्रह्मादी देव सकळांचा.
नमस्कार.
यावेळी निवडून लढवून जिंकून येण्याचा संकल्प करण्यात आला असून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांना निवडून देण्याची प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी करण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रसंत श्री सोमेश्वरानंद महाराज यांनी दिली आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. प्रभू रामचंद्र विश्वाचा मालक आहे आणि हनुमंतराय रामाचे प्रिय भक्त आहेत. तर प्रभू श्रीरामाला प्रार्थना केली गुरुदेवाने की नाशिक लोक मतदारसंघामध्ये महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती उभे आहेत, तर रामाने महंतावरती कृपा करावी आणि महंताला या लोक मतदारसंघातून खूप लाखो मतानं निवडून द्यावं अशी प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना केली. आणि राम भक्ताचा ऐकतो हे सगळ्या विश्वाला माहीत आहे. आणि हनुमंतरायालाही आम्ही प्रार्थना केली की तू संकटमोचन आहेस, या नाशिक नगरीच्या रक्षणासाठी, राष्ट्राच्या रक्षणासाठी साधू महंतांना आशीर्वाद द्या आणि महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांना विजय करा अशी आम्ही रामाकडे प्रार्थना केली. आणि मला विश्वास आहे प्रभू रामचंद्रावरती, तर महंतांना आशीर्वाद देतील आणि महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती एक नंबरने निवडून येतील. जय श्रीराम. हां, महंत आलेले आहेत, एकदा टाळ्या वाजवा सगळे.
तसेच रामनवमीच्या दिवशी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या नावाचा महासंकल्प आणि महाअभिषेक करून पूजन करणार असल्याची माहिती काळाराम मंदिराचे महंत सुधीर पुजारी यांनी दिली आहे.
आज परमभाग्याचा दिवस. आज कौशल्या मातेचे डोहाळे या ठिकाणी आज पुरवले जातात आणि मंदिरामध्ये साधारणतः एक 10,000 सर्व भाविकांना रामाचा प्रसाद अर्पण केला जातो. भगवान विष्णूंनी जसे कौशल्या मातेची इच्छा पूर्ण केली तसा आजचा परम दिवस, आजची जी वासंतिक नवरात्र महोत्सवाची सप्तमी आहे ही सर्व मनोरथ पूर्ण करणारी आहे. आणि त्या मनोरथ पूर्ण करते वेळी आज प्रभू रामचंद्रांची साक्षात महाआरती सुरू असताना त्यानंतर आरती संपली आणि लगेचच आज आमचे परमस्नेही परमहृदयी सुहृदयी सोमेश्वरानंदजी महाराज आज सर्व संत महात्मे आमच्या आनंद आखाड्याचे सर्व महंत त्र्यंबकेश्वरमधील सर्व पूजनीय संत महात्मे आज या ठिकाणी आले आणि प्रभू रामचंद्र आणि त्र्यंबकेश्वर जणू आज एकत्र झालेत असा एक भाव आजच्या ठिकाणी आहे. आणि आमचे सिद्धेश्वरानंदजी महाराज आज लोकसभेला या ठिकाणी उभे राहत आहेत आणि मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रत्यक्ष प्रार्थना करणार आणि रामनवमीच्या दिवशी त्यांच्या नावाचा महासंकल्प आणि महाअभिषेक पूजन देखील करून घेणार. तर मला असं वाटतं की लाखोंच्या संख्येने आपण सर्वांनी मतदानाकरता बाहेर पडून आपलं जे कास्टिंग वोट आहे, जे बॅलन्स वोट आहे, जे विखुरलेलं वोट आहे ते एकत्र करून कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रिय असलेल्या संतांना, प्रिय असलेल्या महात्म्यांना विविध जे साधारणतः 6 लोकसभेचे आमदार विभाग आहेत, जे साधारण नाशिकमध्ये 4 आमदार आहेत, सिन्नर आहे, त्याचप्रमाणे इगतपुरी आणि घोटी त्र्यंबकेश्वर मधला माधला असा लोकसभेचा मोठा मतदारसंघ आहे. साधारणतः एक 24 लाखाच्या आसपास संपूर्ण एक वोटिंग त्या ठिकाणी आहे. आणि आपण जरी कन्सिडर केलं की 60% वोटिंग साधारणतः लोकसभेला होत असतं, परंतु ती जबाबदारी आपल्यावर अशी राहते की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण पोचून आपलं जे फेवर वोट्स आहे ते फेवर वोट आपल्या या ठिकाणी सिद्धेश्वरानंद महाराजांना कसं पडेल याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायची आणि प्रचंड मताने त्यांना निवडून द्यायचं आहे असं मी आवाहन या ठिकाणी करतो.
जय श्रीराम.
सिद्धेश्वर महाराजांना तुमचा वैयक्तिक पाठिंबा असणार का?
माझा पाठिंबा आहे म्हणून तर ही बाईट दिली ना, अदरवाईज बाईटच दिली असती.
जय श्रीराम. जय श्रीराम.
<laughs>
मी वैयक्तिक बोललो.
त्याबरोबरच महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन श्रीराम शक्तिपीठाचे महंत विष्णुगिरीजी महाराज आणि अभा आखाडा परिषद कोषाध्यक्ष महंत शंकरानंद सरस्वतीजी महाराज यांनी केलंय.
आज आपण नाशिकच्या पावनभूमीमध्ये श्री प्रभू रामचंद्राच्या जगभर प्रसिद्ध असलेल्या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये आज आम्ही त्र्यंबकेश्वर येथील सर्व साधू संत महंत आणि येथील मंदिराचे विश्वस्त आणि पुजारी महंत सुधीरदासजी आमचे स्नेही यांच्या सर्व आणि अनेक अनुयासहित आज इथे आलेलो आहे. तर आम्ही एक असा संकल्प केलेला आहे की आम्ही आमचा एक तरुण योद्धा, एक नवयुवक साधू नाशिकच्या सेवेसाठी समर्पित करीत आहोत. याकरिता आम्ही आलेलो आहेत की हा आमचा सिद्धेश्वरानंद सरस्वती नवयुवक साधू आहे. आपल्या देशामध्ये लोकशाहीचं एक पर्व आता आलेला आहे आणि हा सुरू झालेला आहे. आपल्या भारतामध्ये भारताला स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झाली. आजही या देशामध्ये गरिबी, भूकमरी, बेरोजगारी, महागाई अनेक मुद्द्यावर निवडणुका होत आल्या 75 वर्षामध्ये आणि हे मुद्दे आपल्याला आजही सोडायला तयार नाही. हे कुठेतरी आपण सोडवले पाहिजे. ही गरिबी गरिबी गरिबीपर्यंत, गरिबीवरती कुठपर्यंत राजकारण करायचं, याच्यावर कुठला तरी उपाय शोधला पाहिजे. किंवा हे वेगळे वेगळे बहुरूपी वेगळे वेगळे सोंगाडे सोंग घेऊन आपल्या पुढे येतात, वेगळ्या वेगळ्या पार्टीचे लेवल लावतात, अनेक आमिष दाखवतात आणि एक प्रकारचं मतदाराला फसवून त्यांचे मतं आपल्या पदरात पाडून घेतात. ही सुद्धा एक घोर फसवणूक आहे. ह्या फसवणुकीपासून सगळ्यांनी वाचलं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की आज एक नवी परंपरा सुरू झाली आहे की सनातनवादी, वैदिकवादी आणि हिंदू म्हणून घेण्याची एक होड लागलेली आहे समाजामध्ये. तर हे आमच्या मते हे सगळे नकली हिंदूवादी आणि सनातनी आहे. जे काही प्युअर आणि असली सनातनी आणि वैदिक आणि जे लोक आहेत हे संन्यासी आहे. आमच्या अंगावर ही वस्त्र आहे, ही एक प्युअरली भगवं वस्त्र आहे. आज बरेचसे लोक भगवी वस्त्र धारण करतात, रुद्राक्ष हातामध्ये घालतात. अशा नकली याच्यापासून सावध राहा. ही भूमी आहे रामचंद्र प्रभूचे. इथे रावण सुद्धा साधूच्या वेशामध्ये आला होता आणि फसून गेला होता. तर आज अनेक आपल्या ह्या देशामध्ये असे बरेच लोक येतील. तुम्ही कोणाच्याही भूल थापाला बळी पडू नका आणि आपल्या स्वच्छ मनाने, शुद्ध अंतकरणाने आणि कुठल्याही लोभाला बळी न पडता मी सर्व नाशिकच्या मतदारसंघातील लोकसभेच्या मायबाप जनतेला, साधूंना, शेतकऱ्यांना आणि विशेष करून नवयुवक युवतींना आणि सर्व लोकांना आणि सगळ्या बेरोजगारांना प्रार्थना करतो की एक वेळ तुम्ही एक इतिहास घडूया आणि या भारतामध्ये नाशिकचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव जाऊ द्या. एक रूपाने एक तुम्ही एक वेळ फक्त एक साधू द्या, ही सुरुवात करा आणि देश सेवा करणं हे निस्वार्थी लोकांचं काम आहे. हे असेच लोक करू शकतात. ठीक आहे, काही पक्षामध्ये काही निस्वार्थी लोक असतील, पण त्यांच्या आजूबाजूला सुद्धा भ्रष्टाचारी भरलेले आहेत, तर यांना पण कुठेतरी संपवलं पाहिजे. म्हणून तुम्ही की आज आपला देश खऱ्या अर्थाने सक्षम करायचा असेल आणि स्वतंत्र करायचा असेल तर हा बेरोजगारी मुक्त आणि गरिबी मुक्त करणं हा गरजेचा आहे. त्यासाठी आमचे हे साधू जीवन समर्पित आहे. साधू एक आमचे उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती आहे. ही मी आपल्याला ही सर्वांना विनंती करतो, आपण यांना भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नाशिक ही देवभूमी असून याची ओळख आता MD ड्रग्जसाठी बनली आहे, परंतु यावर कोणी प्रश्न विचारायला तयार नाही. म्हणून सर्वसामान्यांच्या समस्या समजून घेणे आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस असल्याचं लोकसभेचे उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी सांगितलंय.
सर्वांना जय श्रीराम. सर्वप्रथम तर सर्व साधू आखाड्याचे महंत संत थानापती महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या चरणी, सर्व साधू महंतांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज एकच महापुरुषांचं वाक्य मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. The time has come for science and spirituality. म्हणजे आज खरी अध्यात्म आणि आपण जे विज्ञान घेऊन चाललो आहे त्या विज्ञानाची वेळ आलेली आहे. नक्कीच आपल्याला या नाशिक लोकसभा 2024साठी प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जातो की साधूंनी या क्षेत्रात का उतरावं, तर आपण बघतोय की नाशिक ही देवभूमी आहे, कुंभाची भूमी आहे. परंतु गेल्या काळापासून आपण बघतोय की नाशिकवर खूप धर्मसंकट येत आहे. धर्मसंकट काय म्हणजे तर कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत. आपण बघतोय की नाशिक ही देवभूमी कुंभ म्हणून ओळखली जायची, परंतु सद्यस्थितीला नाशिक ही MD ड्रगची भूमी म्हणून ओळखली जाते आहे. तर ही नाशिककरांसाठी खूप मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे. त्यासाठी कोणी प्रश्न उचलायला तयार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, साधू संतांचे प्रश्न असतील, सगळे तीर्थक्षेत्र असतील, नाशिक ही देवभूमी मी मगाशीच बोललो. तर या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत विकास कसा पोहोचेल किंवा सर्वसामान्यांच्या गरजा किंवा तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू, हाच एकमेव मानस आमचा आहे. म्हणून आम्ही हा अट्टाहास करत आहोत. तर प्रत्येक मतदार बंधू भगिनींना, नाशिककरांना माझी एकच विनंती आहे की आपण एक महापुरुषांचे विचार घेऊन चाललो आहेत. तर नक्कीच एक मी महापुरुषांचा एक थॉट सांगेल की everything changes, nothing remains without change, change your thought आणि you change your world. याचा अर्थ असा आहे की काळानुसार सगळ्या वस्तू बदलतात, तर आपल्यालाही बदलणं गरजेचं आहे. तर हे जर नक्कीच नाशिककर म्हणून किंवा मतदार बंधू भगिनी म्हणून त्यांनी जर हा विचार मनामध्ये आणला तर नक्कीच नाशिकचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विकासाची जी काही गंगा आहे नाशिकला थांबलेली आहे, ती विकासाची गंगा नक्कीच नाशिकमध्ये पुन्हा प्राप्त होईल. तसंच आपण बघतो गोदा मातेच्या माध्यमातून आपण बघतोय की गंगा गोदावरी ही गटारमुक्त करण्याचा संकल्प आमच्या गुरुदेवांचा आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही नाशिकसाठी काम करणार आहोत. सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
दरम्यान महंत सिद्धेश्वरानंद महाराज हे नाशिकमधून अपक्ष लोकसभा निवडणूक लढवणार असून त्यांच्या पाठीमागे संपूर्ण साधू महंत आणि नागरिकांचा पाठिंबा असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीचं दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.